गुंढरी पंडे येथे गजानन महाराज प्रकट दिनाचा सोहळा उत्साहात संपन्न. गुंढरी पंडे येथे गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त जय श्री हनुमान देवस्थान व समस्त ग्रामवासियांच्या संयुक्त विद्यमानाने दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात आलेला अखंड हरिनाम श्रीमद भागवत ज्ञान यज्ञ कथा सोहळा अत्यंत भक्तिमय आणि उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. दिनांक पाच फेब्रुवारी रोजी या पवित्र सोहळ्याची मंगल सुरुवात झाली असून दिनांक बारा फेब्रुवारी रोजी भावपूर्व कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सात दिवस संपूर्ण गाव हरिनामाच्या गजराने आणि भागवताच्या ज्ञानरसाने भारावून गेले होते. या कथा सोहळ्यात हरिभक्त पारायण श्री गुरुवर्य रवींद्र केदार महाराज यांनी आपल्या ओजस्वी व मधुर वाणीने श्रीमद भागवताचे गूढ आणि जीवन मूल्यांनी परिपूर्ण असे ज्ञान गावकऱ्यांना दिले. त्यांच्या प्रवचनातून भक्ती, सदाचार, धर्मपालन आणि मानवतेचा संदेश प्रभावीपणे पोहोचला. उपस्थित भाविक मंत्रमुग्ध होऊन भागवत रसात तल्लीन झाले. कार्यक्रमाच्या शेवटी दिवशी संपूर्ण गावातून गजानन महाराजांची पालखी मोठ्या उत्साहात काढण्यात आली. गणगण गणात बोते आणि जय रामकृष्ण हरीच्या जयघोषात वातावरण दुमदुमले. विशेष म्हणजे लहान मुलांनी सादर केलेली प्रभू श्रीराम सीता यांची स्वयंचलित कलाकृती सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली. संपूर्ण सोहळा अत्यंत शिस्तबद्ध आणि भावनिक वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी जय श्री हनुमान देवस्थान गुंढरी पंडे येथे सर्व कार्यकर्ते तसेच समस्त ग्रामवासियांनी परिश्रम घेऊन एकात्मतेचा आदर्श निर्माण केला. सिटी इंडिया न्यूज करिता तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम, रामटेक.